मराठी बोलणं गरजेचंच आहे का?
गरजेचं आहे का म्हणजे? अरे गरजेचंच आहे, हा काय प्रश्न आहे का? अरे ज्या मातृभाषेत आपण जन्म घेतला ती मातृभाषा आपणच बोलली पाहिजे की दुसरं कोण बोलणार आहे? हा, आता बोली भाषेमध्ये काही इंग्रजी शब्द येतात, ते चालतील, पण म्हणून का पूर्ण भाषाच बदलली पाहिजे? हं? अरे आपल्याला जर आपल्या भाषेची लाज वाटायला लागली तर आपली भाषा पुढे कोण घेऊन जाईल? आणि एवढे सगळे जे महान लोक घडलेत ना, ते मराठी शाळेनेच घडवले, किंबहुना त्यांच्या त्यांच्या मातृभाषेतल्या शाळांनी घडवले. हा. मराठी म्हणजे नुसती भाषा नाहीये, आपली संस्कृती आहे, आपल्या भावना आहेत सगळ्यांच्या. बाळा, मला एक गोष्ट सांग, तू घरात आनंदी असताना यांना काय म्हणतो?
Mummy daddy.
हा, आणि अचानक चालता चालता तुला ठेच लागली तर काय शब्द येतात तुझ्या तोंडात?
आई ग.
करेक्ट. ही आपली भाषा आहे, हा? म्हणून ते अचानक येतं आपल्या तोंडात. अरे बाळांनो, तुमच्यासारख्या पिढीनंच जर असा प्रश्न विचारला तर पुढे मराठी शाळा टिकणार कशा आहेत? तेव्हा आपली मराठी भाषा, आपली मराठी शाळा ही आपणच टिकवली पाहिजे.